झाडाच्या खोडामधून डिंक येणं हा एक असा सिरियस प्रॉब्लेम आहे जो कधी कधी आपल्याला गळ्यापर्यंत येईपर्यंत समजत पण नाही. अशा पद्धतीमध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला झाडामध्ये दिसून येतो. आंब्याचं झाड असू द्या, मोसंबीचं झाड असू द्या. आता मी आंब्याच्या झाडाबद्दल बोलतोय की पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस वातावरण ह्युमिड होतं, आर्द्रता जास्त असते, त्यावेळेस हा जो रोग आहे तो एका बुरशी मार्फत होतो, ज्याला की लॅसिओ डिप्लोडिया किंवा फायटोप्थोरा म्हणतात. फायटोप्थोराचा एवढा काही विषय नाही, पण लॅसिओ डिप्लोडिया ही जी बुरशी आहे त्याच्यामुळं आंब्याच्या खोडावरती म्हणा, फांद्यावरती म्हणा, तिथून डिंक यायला चालू होतो. हा डिंक जर लवकर लक्ष दिलं नाही आपण, वाढत वाढत गेला तर पूर्ण झाड तिथं वाळून जातं. तर याच्यावरती आपल्याला उपाय काय करायचा आहे की तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड हा घटक असलेलं बुरशीनाशक वापरा किंवा त्याच्यापेक्षा सगळ्यात चांगला पर्याय तुम्ही बोर्डो मिक्सचर वापरा. बोर्डो मिक्सचर कसं विकत घेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट बनवू शकता. बनवायचं आहे कसं, तुम्ही कॉपर सल्फेट घ्या 1 किलो, 1 किलो चुना घ्या आणि 100 लिटर पाण्यामध्ये हे मिक्स करा व्यवस्थित एका बॅरलमध्ये आणि त्याची झाडावरती फवारणी घ्या. फवारणी घेताना अशी घ्या की झाडाची आंघोळ झाली पाहिजे, त्याच्या पूर्ण फांद्या भिजल्या पाहिजेत, खोडं भिजले पाहिजे. जिथून जिथून डिंक निघलेला दिसतोय तिथून तुम्ही व्यवस्थितरित्या फवारणी करा. जर डिंक जास्त असेल तर आधी डिंक काढून घ्या, नंतर फवारणी करा. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर तुमचं झाड तिथं या जो डिंक्या रोग आहे, ज्याला इंग्लिशमध्ये gummosis म्हणतात, त्या रोगापासून आपण आपलं झाड वाचवू शकतो. ही जी बुरशी आहे, हे झाडाच्या जवळ जर पाणी साचलं तर ती मुळामार्फत देखील ही बुरशी वाढते. त्यामुळं आपण झाडाच्या बुडापाशी पाणी साचणार नाही ही काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला जर जैविकमध्ये नियंत्रण करायचं जर असेल तर तुम्ही ट्रायकोडर्मा वापरा, ट्रायकोडर्माची फवारणी घ्या किंवा झाडाच्या आजूबाजूला ड्रेंचिंग करा. असं जरी केलं तुम्ही तरी सुद्धा तुम्ही हा जो डिंक्या रोग आहे, ज्याला gummosis आपण म्हणू, त्या गमोसिसचं आपण झाडामध्ये येण्यापासून नियंत्रण करू शकतो किंवा आल्यावर त्याचं आपण नियोजन व्यवस्थितरित्या करू शकतो.